समाजाला घेणं उचित होतं आणि मराठा समाज त्या ठिकाणी EWS चा लाभ घेत होता. आता विषय झाला असा विद्यार्थी मित्रांनो की मराठा समाजाला आरक्षण भेटलं SEBC, ज्यावेळेस मनोज जरांगे पाटीलांनी ते आंदोलन केलं वगैरे, वाशीमध्ये असताना मनोज जरांगे पाटलांनी जे काय लेटर दिलं एकनाथ शिंदे CM असताना, आणि त्या ठिकाणी प्रॉब्लेम असा झाला की त्यांनी हे केल्यानंतर आपल्याला SEBC आरक्षण मिळालं. त्यानंतर OBCच्या संदर्भात सांगायचं झालं, महाराष्ट्रातला जवळजवळ 40-50% मराठा समाज हा कुणबी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोस्ट ऑफ सर्रास बऱ्यापैकी उमेदवार हे OBC मध्ये मोडतात, कुणबीमध्ये मोडतात. आणि OBC प्रवर्ग हा असा आहे का ज्याच्यामध्ये अनेक जाती येत असतात. राहिला प्रश्न आता SEBCचा, SEBCचा लाभ कोण घेऊ शकतं? एकच मिनिट बाळांनो, हा ठीक आहे, चला. SEBCचा लाभ कोण घेऊ शकतं मित्रांनो? SEBCचा लाभ घेऊ शकतं फक्त मराठा समाज. SEBC मध्ये मराठा समाज सोडता कोणतीच कॅटेगरी SEBC मध्ये येणार नाही. तुमच्या OBC मध्ये बऱ्याच कॅटेगरी येतील, SC मध्ये येतील, ST मध्ये येतील, मात्र EWS मध्ये येतील, मात्र SEBC मध्ये फक्त ओपन म्हणजे मराठा एकमेव कास्ट आहे त्या SEBC मध्ये. आता राहिला प्रश्न असा, मराठा समाजाचे बरेच विद्यार्थी असे आहेत का ज्यांच्याकडे SEBC पण आहे आणि OBC पण आहे. फार महत्वाचा व्हिडिओ असणार बरं, फार म्हणजे फार महत्वपूर्ण व्हिडिओ असणार, सर्वांनी शेवटपर्यंत पाहिजे. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून या ठिकाणी व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर, आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो पुन्हा एकदा. विद्यार्थी मित्रांनो, खाली टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, तो टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याच्यावरती तुम्हाला कुठे किती फॉर्म आले काय वगैरे सगळे अपडेट, हॉल तिकीट संदर्भात असेल, पेपर संदर्भात सगळे अपडेट तिथं असते. वीकली पेपर पण मी तुम्हाला एक ऑफलाईन पेपर पण त्या ठिकाणी देत असतो. आणि जे नवीन विद्यार्थी, जेवढे विद्यार्थी व्हिडिओ पाहतात त्यांनी अद्यापही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल पण सबस्क्राईब करा, कारण का अतिशय महत्त्वाची गोष्ट अपडेट्स आपल्याकडून मिस व्हायला नको. ओके ठीक आहे, चलो. त्यानंतर मित्रांनो आता राहिला प्रश्न SEBC आणि OBCचा. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मॅसेज पाहायला मिळतात का सर SEBC तुम भरू का OBC तुम भरू? मित्रांनो SEBC तुम भरायचा का OBC तुम भरायचा, त्याच्या आधी मी थोडक्यात तुम्हाला दोन गोष्टी सांगतो आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवायचं SEBC तुम भरायचं का OBC तुम भरायचं. मी सांगणार नाही तुम्हाला का कुठे तुम भरा, पण मी तुम्हाला ज्या दोन गोष्टी सांगतोय त्याच्यावरून तुम्ही ठरवायचं का आपल्याला फॉर्म कुठं भरणं उचित ठरेल. विद्यार्थी मित्रांनो, खरं सांगायचं झालंच तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जे खरं सांगायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे SEBC आणि OBC. OBC म्हणजे अनेक कॅटेगरी तुम्हाला माहिती, OBCचं मेरिट पण जास्त लागतं हे तुम्हाला माहिती. NTD, VJA, NTC यांच्यापेक्षाही कधी कधी OBCचं मेरिट हाय, आपलं OBC पेक्षा यांचं मेरिट कधी कधी हाय लागतं. कोणाचं? NTCचं, NTDचं. पाठीमागच्या वेळेस ठाणे शहरला पाहू शकतो तुम्ही, NTCचं मेरिट हाय होतं OBC पेक्षा बी. म्हणजे OBCचं मेरिट <clears throat> बऱ्यापैकी राहतं. NTCचं मेरिट का हाय जातं, डीचं का हाय जातं, एचं का हाय जातं? कारण का त्या ठिकाणी त्या जागा त्यांना फार कमी प्रमाणात असतात. आलं लक्षात, त्याच्यामुळे ते मेरिट हाय जातं.
त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, आता तो प्रश्न राहिला बाजूला, प्रश्न राहिला का OBC आणि SEBC याच्यामध्ये कशाची निवड करणं आपण योग्य राहील. OBC आणि SEBC आपण निवड कशाची करावी? जर तुम्हाला तुमच्याकडे SEBC पण आहे, आता मराठा समाज बराच असा आहे का त्यांच्या, आता सपोज मी मराठा आहे, माझ्याकडे OBC Kunbi पण आहे, मग माझ्याकडे OBC Kunbi असताना मी SEBC काढलेले, मग माझ्याकडे सर SEBC पण आहे आणि OBC पण आहे, तर या दोन्हीपैकी मी कशाची निवड करणं मला योग्य ठरेल? तर सगळ्यात सांगतो महत्वाचं, SEBC मध्ये एकच कॅटेगरीचा समावेश असणार, तो म्हणजे फक्त मराठा समाज. त्याच्यामध्ये विषय असा झालाय, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, बऱ्यापैकी मराठा समाज हा ऑलरेडी पहिल्यापासूनच OBC कुणबीमध्ये होता, त्याच्यामुळे त्या मुलांनी SEBC काढलेलं नाही, का जे ऑलरेडी OBC ते पहिल्यापासून. ओके, त्यानंतर सरळ सरळ एक्झॅक्टली परफेक्ट EWS चा लाभ आता काय मराठा समाजाला घेता येणार नाही. लक्षामध्ये EWS चा लाभ काय मराठा समाजाला आता घेता येणार त्या ठिकाणी नाही. लक्षामध्ये EWS चा लाभ त्या ठिकाणी घेता येणार नाही. ओके, आता राहिला प्रश्न, EWS चा लाभ घेता येत नाही, OBC पण त्यांच्याकडे नाही, मग SEBC आहे, तर OBC आणि SEBC याच्यापैकी तुम्हाला SEBC ठीक ठरेल, कारण का कट ऑफच्या दृष्टीनं पण आणि मेरिटच्या दृष्टीनं पण SEBC ठीक राहील. प्रश्न अजून एक पुढं, OBC आणि SEBC, OBC sir OBC ला तर जागा जास्त आहे, साहजिकच OBC ला जागा जास्तच राहणार आहे 19%, SEBC ला कमी राहणार आहे 10%, जागा पण कमी राहणार आहेत, पण SEBC तुम्हाला ठीक राहील. आणि लक्षामध्ये OBC आणि SEBC मध्ये कोणाला, फक्त मराठा समाजाचं बोलतोय मी, ओनली मराठा समाजाचे जे कॅन्डिडेट आहे का ज्यांच्या OBC, बाकीचे OBC, बाकी OBC मध्ये जे येणारे विद्यार्थी आहेत किंवा उमेदवार आहेत ते तर काही SEBC लाभ घेऊ शकत नाही. म्हणजे OBCत असणारे फक्त SEBC लाभ फक्त तेच कॅन्डिडेट घेऊ शकतात का ज्यांच्याकडे OBC पण आहे. सपोज माझ्याकडे, मी हिंदू मराठा आहे, माझ्याकडे OBC पण आहे, पण मी SEBC लाभ घेऊ शकतो का? कारण का मी मराठा आहे, म्हणजे मराठा समाजाला आरक्षण भेटेल SEBCचं. परंतु दोन्ही ठिकाणी दोन्ही लाभ एका वेळेस तुम्हाला भेटणार नाही, हे साहजिकच भेटूच शकत नाही. मात्र तुम्हाला SEBC थोडं ठीक राहील. OBC आणि SEBC ह्या दोन्हीपैकी मी जे काही महत्वाची गोष्ट होती ते मी तुम्हाला सांगितली, कारण OBC मध्ये बऱ्याच कॅटेगरी त्यामध्ये इन्क्लूड आहेत. आणि लक्षामध्ये बऱ्याच कॅटेगरी OBC मध्ये इन्क्लूड आहेत, तसं SEBC मध्ये एकच कॅटेगरी इन्क्लूड आहे. म्हणजे त्या दृष्टीने जर विचार केला तरी तुम्हाला SEBC हे बेस्टच राहील. पाठीमागच्या सगळ्या गोष्टींचा मेरिटचा जर विचार केला तरी SEBC कमीच आहे OBC पेक्षा, ह्या पण गोष्टीने SEBC ठीक राहील. आणि लक्षामध्ये मात्र तुमच्याकडे जर OBC असेल आणि SEBC असेल तर दोन्हीपैकी फॉर्म कुठं भरायचा हा निर्णय शेवटी फायनली तुमचा आहे. कारण SEBC जर फॉर्म भरला तुम्हाला जागा कमी राहणार आहेत, OBCत फॉर्म भरला तर जागा जास्त राहणार आहेत. हा पण एक विचार करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. 19-10 हे दोघांमधला फरक आहे, त्याच्यामुळे जागांमध्ये फरक पडणार आहे, मेरिटमध्ये पण फरक पडणार आहे, पण जागेमध्ये फरक पडणार आहे, हे लक्षात ठेवा. OBC ला जागा 19 मध्ये जास्त जागा OBC ला त्या ठिकाणी राहतील. SEBC आणि OBC क्लिअर झालं. आता मी पुढे जातोय.
आता मी पुढे जातोय. EWS चा लाभ कोणाला मिळणार आहे? EWS चा लाभ जे मराठा समाजाचे कॅन्डिडेट आहेत, मराठा समाजाचे जे कॅन्डिडेट आहे त्या मराठा समाजाच्या कॅन्डिडेटला आता यावर्षी EWS चा लाभ घेता येणार नाही. तुमच्या का कुणबी नसन आणि तुम्ही SEBC जरी काढलं नसन तरी तुम्हाला लाभ घेता येणार नाही. पुढे जाऊन अडचणी निर्माण होऊ शकतात. ओके, त्यानंतर कागदपत्र संदर्भात हीच थोडीशी महत्वाची माहिती होती. त्यानंतर लक्षात ठेवा, EWS ला पण स्पर्धेच्या दृष्टीने जर विचार केला तर EWS चा सुद्धा या ठिकाणी निकाल हा टर्निंग निकाल असणार आहे. खूपच काही जिल्ह्यांचा EWS चा मुलींचा कट ऑफ हा 2 अंकात सुद्धा येण्याची शक्यता आहे आणि मुलांचा सुद्धा कट ऑफ बऱ्याच ठिकाणचा EWS चा खाली येण्याची दाट शक्यता आहे. कारण का EWS ला यावर्षी फक्त प्रॉपर EWS चेच विद्यार्थी त्या ठिकाणी त्याचा लाभ घेऊ इच्छिणार आहे किंवा लाभ घेणार आहेत, बाकीच्यांना तो लाभ घेता येणार नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे OBC आणि SEBC संदर्भात तर मी तुम्हाला माहिती दिली. SEBC आणि OBC मध्ये नक्की कोणतं चॉईस करायचं, आता मला या संदर्भात कॉल करायचं नाही, तुम्ही याच्यावरूनच ठरवायचं का SEBC करू का OBC करू, कारण हा प्रश्न वारंवार विचारला जाणारा क्वेश्चन होता, म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला दिलाय. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं अजून म्हणजे बरेच जण विद्यार्थी म्हणतात सर माझ्या आधार कार्ड डबल एल राहिला, आय राहिला, पी राहिला. मित्रांनो विषय येत नाही. मराठीतलं अक्षर तुमचं गणेशचं गणेश शाह नको व्हायला किंवा गणेश शाह नको असं काही नको, ते बरोबर हवंय. इंग्लिशमध्ये जरी तुमचं एखादा ए किंवा एखादा डब्ल्यू एखादा व्ही एक्स्ट्रा असेल आणि मराठीत त्या रावचं रावच होत असेल तरी त्याला काही विषय नाही, पण आपल्याला रिस्क नको म्हणून बरेच जण नोटरी करतात, काही जण ॲप्टिट्यूड करतात. मित्रांनो कधी कधी नोटरी असेल ॲप्टिट्यूड असेल तुम्हाला अडचण निर्माण करू शकते, त्याच्यामुळे डायरेक्टली नो प्रॉब्लेम गॅजेट करून टाकायचं. आपल्याला काय ऑनलाईन आपण भारतीय आपलं कामगार का आपलं सरकार काहीतरी त्या वेबसाईटवरून आपण ते गॅजेट करून तुम्ही ते गॅजेट करून घ्या बाळांनो. गॅजेट करून घेतल्यानंतर तुम्हाला काही अडचण येणार नाही. राहिला प्रश्न गॅजेटचा, तर गॅजेटचा लोड घेऊ नका. गॅजेट असन तुमचं डोमासाईल असन याला काही व्हॅलिडिटी वगैरे काही नसतं. आणि लक्षामध्ये ते कधीचं काढलं चालतं कुठलं चालतं, फक्त आफ्टर 13 नोव्हेंबर. ओके ठीक आहे, गॅजेटला काही विषय नाही होणार पुढे जरी गेलं तरी, कारण ते डॉक्युमेंट चेकिंगच्या वेळेस तुम्हाला हवंय. मात्र 30 तारखेच्या आत असलेलं नक्कीच आपल्याला फायदेशीर ठरेल. ओके ठीक आहे. आता मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण मराठी व्याकरण आणि सामान्यांची टेस्ट सिरीज जॉईन करतोय. मी पूर्णपणे रोज सांगतोय, माझा आता प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आलेला आहे, झालेला आहे. इथून पुढे आपले मोजून आज तारीख आहे मित्रांनो 14, 15, 20, 21 किंवा 1 तारखेच्या आसपास आपली मराठी आणि सामान्यांची टेस्ट सुरू होईल. का जी टेस्ट तुम्हाला मोजून सांगतो तीनच महिने चालन. 3 महिन्याच्या आत तुमचे पेपर झाले तर ठीक, जरी नाही झाले तरी ते 3 महिने टेस्ट सिरीज चालन. त्या 3 महिन्यामध्ये बाकी मराठी व्याकरण आणि सामान्यांची तुमची चॅलेंज देऊन 50 पैकी कमसे कम 45 मार्काची तरी तयारी त्यामध्ये पूर्णपणे होऊन जाणार आहे. तुमचा अभ्यास तसा करतायचं करा. त्याचबरोबर चालू घडामोडीची टेस्ट सिरीजचा आजचा आपला 100वा पेपर आहे मित्रांनो. 100 दिवस झाले चालू घडामोडीची टेस्ट सिरीज सुरू झालेली, आज आपला 100वा पेपर आहे. तो 100वा पेपर मित्रांनो तुम्हाला सोडवायचा असेल आणि चालू घडामोडी टेस्ट सिरीज ऍडमिशन घ्यायचं असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, त्यामध्ये मला सर्वांनी मेसेज करा. सर्वांनी त्याच्यावरती मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला नंबर मिळेल आणि ॲडमिशन करून घ्या. फक्त 60 रुपये फी आहे मित्रांनो त्याची. त्यानंतर टेलिग्राम चॅनल आहे खाली, तो पण जॉईन करा, कारण त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला रोज रात्रीचं 10-11 वाजता दिवसभरात कुठे किती फॉर्म आले वगैरे काय ते अपडेट मी देण्याचं काम करत असतो. खरं तर देऊ नाही असं मला बऱ्याच जणांनी सांगितलं, दिली पण नाही पाहिजे, पण चला एक थोडंसं तेवढं कॉन्फिडन्स वाढतो थोडासा, काहींचा वाढतो काहींचा लूज होतो, तो भाग वेगळा आहे, ज्या त्याचा शेवटी कॉन्फिडन्सवरती डिपेंडिंग करतं सगळं. त्यानंतर पुस्तकासंदर्भात बरेच जण विचारतात, तर तुम्हाला नक्की सांगन, जे नव्याने मार्केटला पुस्तकं आलेले आहेत, भरपूर पुस्तकं आहेत मार्केटमध्ये आणि सगळेच पुस्तकं चांगले असतात, फक्त वाचणारा शहाणा लागतो. वाचणारा जर शहाणा असेल तर पुस्तकं सगळीच चांगले असतात, कोणते पुस्तक वाईट नसतं. कोणत्याही पुस्तकात 8 दुणे 16च असतं, 8 दुणे 25 नसतं, हे तुम्हाला सांगतो. फक्त वाचणारा थोडासा त्याला होतकरू हवा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं म्हणजे आपल्याला एक पुस्तक मी सजेस्ट करेन, ते म्हणजे 50,000 जम्बो, भारती प्रकाशन सिद्धेश्वर हाडवे सरांचं हे भारती प्रकाशनचं जे पुस्तक आहे ते पुस्तक मी तुम्हाला सजेस्ट करेन. ते पुस्तक तुम्हाला मी एक अर्धा मिनिटात दाखवतोय, ते पुस्तक सर्वांनी पहा आणि तुम्ही ते पुस्तक पण तुम्हाला घेऊ शकता. पूर्णपणे तयारीसाठी त्या पुस्तकाचा तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी फायदा होणार आहे. SEBC आणि OBC या संदर्भातली माहिती आता मी या ठिकाणी सांगितलेली, EWS संदर्भात पण माहिती सांगितलेली आहे. EWSला नॉन क्रिमिनल लागत नाही, OBCला नॉन क्रिमिनल लागतं, SEBCला नॉन क्रिमिनल लागतं, दोन्ही एकत्र असेल मात्र व्हॅलिड असेल तर त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण का बऱ्याच ठिकाणी व्हॅलिड सर्टिफिकेट आहे आणि त्याच्यानुसारच दिलं जातं. काही ठिकाणी सेतू कार्यालयांची गडबड असते, सेतू कार्यालयांमध्ये ज्याचा त्याचा नमुना वेगळा असतो, त्याच्यामुळं काही काही ठिकाणी वेगळं पण दिलं जातं, त्याच्यामुळे लोड घ्यायचं काहीच कारण नाही, सर्वांना भेटून जाईल ते. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो, भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तत्पूर्वी मी तुमचा निरोप घेतो आणि हे जे पुस्तक आहे हे पुस्तक तुम्ही सर्वांनी व्यवस्थित पाहून घ्या, त्या पुस्तकाचे वैशिष्ट्य पाहून घ्या काय आहे कशा पद्धतीने, आणि ते पुस्तक नक्की. नमस्कार मित्रांनो, पहा आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असेल तर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं ते म्हणजे दिशादर्शक देणारं आपल्याला पुस्तक. तर विद्यार्थी मित्रांनो, सिद्धेश्वर हाडवे सरांचं स्मार्ट बुक सिरीजमधले अतिशय एक महत्त्वाचं पुस्तक आहे. ते आपण 35,000 असेल, 40,000 असेल, 45,000 असेल, याच्यानंतर आता पुस्तकाची नवीन सुधारित आवृत्ती आलेली आहे आणि ती आहे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो 50,000ची आवृत्ती. 50,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण, 500 प्लस टॉपिक वाईज व्हिडिओ, 200 plus topic wise test rank आणि 50 प्लस सराव टेस्ट रँक. मित्रांनो हे पुस्तक आहे मराठी सॉरी भाग 1 सामान्य आणि मराठी व्याकरण आणि सामान्यांचं म्हणजे 50 मार्काची तयारी करणारं 2004 ते 2025 मध्ये झालेल्या 535 प्लस प्रश्नपत्रिकांचं विषयाने सूक्ष्म घटकने वर्गीकृत स्मार्ट वर्गीकरण असणारे पुस्तक मित्रांनो. सिद्धेश्वर हाडवे सर यांचं मार्गदर्शन असणारं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे. आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन फक्त भारती प्रकाशन पुस्तक म्हणा किंवा 50,000 म्हणा, आपल्याला पुस्तक लगेच मिळेल. अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे, जे परीक्षेत विचारलं जातं ते स्मार्ट बुकमध्ये दिले जातं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्वाधिक रिपीटेड प्रश्न याच पुस्तकातून आलेले मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू. मित्रांनो त्याच पुस्तकाबरोबर आपल्याला अजून एक महत्त्वाचं पुस्तक आहे म्हणजे गणित व बुद्धिमत्ता भाग 2चं. हे पण पुस्तक फार महत्त्वाचं आपल्यासाठी या ठिकाणी ठरणार नाही, अतिशय महत्त्वाचं असं बुक आहे मित्रांनो. हे पण भारती प्रकाशनचं पुस्तक आहे, फुल्ली अपडेटेड एडिशन, प्रत्येक घटकातील पुनरावृत्ती झालेल्या सामर्थ्यावर साधर्म्यावर आधारित प्रश्नांची स्मार्ट मांडणी या ठिकाणी केलेली आहे. परीक्षेत विचारलेल्या प्रश्नांचा जास्त पैकी ओरिएंटेड यामध्ये प्रश्न असणार आहेत सर्वजण. हे पण भाग 1 आणि भाग 2 असे पुस्तक.